नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती. आता राज्यामध्ये वेगवेगळ्या MPSC मार्फत घेतल्या जाणाऱ्या स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करून घेत आहोत. सुरुवातीला आपण आता पोलीस भरती, आता 2025 ला खूप मोठा अपडेट आलेलं आहे, त्याच्यावरती आपण अभ्यास सुरू करूया. सुरुवातीला मॅथ पासून 2 मिनिटं थांबा, तुम्हाला 2 मिनिटांमध्ये मी तुम्हाला मॅथ पासून सुरुवात करून 100% तुम्हाला हे देतो. आता Average बघूया, Average पासून सुरुवात करतो. मॅथचा पहिला Concept Average. सुरुवातीच्या बेसिक ट्रिक्स मी तुम्हाला मागच्या लेसन मध्ये दिलेला आहे, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. Average आता how to find out average. Average आता इथे एक एक्झाम्पल दिलेला आहे. 5 संख्याची सरासरी 36 आहे, त्यातील 4 संख्येची बेरीज 140 आहे, पाचवी संख्या काढा. पाचवी संख्या काढायची सांगितले आपल्याला आणि त्यांनी ऑप्शन दिले 35, 38, 40 आणि 42. हे अशा प्रकारचे क्वेश्चन 100% कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये Average वर विचारले जातात. आता हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. आता आपण इथं काय करूया, 5 संख्या दिलेल्या जातात, म्हणजे काय 5 संख्या, त्याचं Average किती आहे 36. 5 गुणिले 36 करूया, किती झालं ते आपलं 180 झालं. ओके, 180. आणि त्यातील 4 संख्येची बेरीज किती आहे 140. फोर्थ 140 म्हणजे चौथ्या संख्येपर्यंतची बेरीज त्याची 140 आहे आणि आपल्याला काढायचं आहे 5 संख्याची सरासरी काढायची आहे. तर 5 संख्येची सरासरी 36% आहे आणि आपले त्यातील 4 संख्येची बेरीज 140 आहे. म्हणजे काय केलं आपण 5 गुणिले 36 180 आलं आणि त्याची 140 चौथ्या नंबर पर्यंत जे काय आहे ऍडिशन त्याची 140 आहे. म्हणून काय करूया आपण 180 मायनस 140 किती आलं 40. आपलं ऑप्शन सी. म्हणजे सिंपल ट्रिक आहे, एकदम सोप्या पद्धतीने कोणीही काढू शकतो, कसाही व्यक्ती असू द्या, कितीही त्याला काही गणितातलं काहीच येत नसू द्या, ही जर ट्रिक वापरली आणि एवढ्या पद्धतीने जर आपण एक्झाम्पल समजून घेतलं तर आपण फाइंड आउट करू शकतो. आपण काय केलं 5 गुणिले 36, कारण 5 संख्येची सरासरी 36 आहे म्हणून 5 गुणिले 36 180 आणि चौथ्या नंबर पर्यंत किती आहे बेरीज त्याची 140, म्हणून 180 मायनस 140 उत्तर आलं सी, म्हणून आपलं ऑप्शन सी. इथे अशा प्रकारे आपल्याला सरासरी काढायची आहे, फाइंड आउट करायची आहे. आता आपण सेम याच प्रकारचं एक दुसरं एक्झाम्पल पाहूया, जेणेकरून तुम्हाला एक दोन एक्झाम्पल मधून तुमचे पूर्ण थेरी लक्षात येईल, Concept लक्षात येईल. आता दुसरे एक्झाम्पल काय आहे, 3 संख्याची बेरीज 60 आहे. तीन संख्याची बेरीज 60 आहे, 60 किती आहे 60. चौथी संख्या त्याच्यामध्ये, आणि जर त्याच्यामध्ये चौथी संख्या 80 घातली तर त्याची सरासरी किती, सरासरी काढा.
ऑप्शन त्यांनी दिलेले आहेत 65, बी आहे 64, सी आहे 62 आणि डी आहे 68. ओके, आता इथं आपल्याला सरासरी काढायला सांगितली. मागच्या एक्झाम्पल मध्ये त्यांनी काय दिलेलं होतं? सरासरी ऑलरेडी दिलेली होती, फक्त आपल्याला पाचवी संख्या काढायची होती. ती कशी फाइंड आउट केली आपण मागं पाहिलं. आता दुसरं एक्झाम्पल काय, तीन संख्याची बेरीज 60 आहे आणि चौथी संख्या 180 त्याच्यामध्ये ऍड केली तर सरासरी काढायची आहे. मग आपण त्याला काय ट्रिक वापरायची? सिंपल आहे. पहिली संख्या किती आहे? पहिल्या तीन संख्या किती आहेत? 3 इंटू 60, 3 इंटू 60 म्हणजे कारण काय, तर तीन संख्याची बेरीज 60 आहे म्हणून आपण काय केलं 3 इंटू 60 किती आलं? 180 आलं, 180 आलं. आणि त्याच्या मध्ये काय करायचंय आपल्याला? चौथी संख्या ऍड करायची 80, त्याच्यामध्ये 80 ऍड केलं, किती आलं? 260. आपला आन्सर किती आलं? 260. बट इतर सिक्वेन्स मध्ये आपल्याला कुठे 260 दिसत आहे का? नाही दिसत आहे, कारण आपले अजून एक प्रोसेस राहिलेली इथं. पहिल्या तीन संख्येची बेरीज 60 आहे, 3 इंटू 60 केलं, 180 आलं आणि त्याच्यामध्ये चौथी संख्या ऍड केली. ऍड केली म्हणजे काय, ही 80 जी आहे 80 ऍड केली, 180 मध्ये 80 ऍड केली, त्याचं उत्तर आलं 260. आता सरासरी काढायची म्हणजे सरासरी म्हणजे काय, एकूण संख्येची बेरीज डिवाइड बाय किती संख्या आहेत, म्हणजे किती, ही चौथी काढायची ना, चौथी ऍड केली म्हणून डिवाइड बाय 4 करायचं, म्हणजे 260 डिवाइड बाय 260 डिवाइड बाय 4 किती येईल आपलं? 4 1 4, 4 सक 24, 4 सक 24 उरले 2, 4 पंचे 20 म्हणजे 65, ऑप्शन ए. समजलं? इथं काय केलं आपण, त्यांनी सिंपल एक ट्रिक दिलेले, पहिल्या तीन संख्याची बेरीज 60 आहे आणि चौथी संख्या 80 आहे, त्याच्यामध्ये ऍड करायचे, त्याचं Average काढायचं सरासरी. म्हणून आपण सुरुवातीला 3 गुणिले 60 केलं, त्याचं उत्तर आलं 180, त्याच्यामध्ये चौथी संख्या ऍड केली 80 आणि त्याला उत्तर आलं 260, डिवाइड बाय 4 केलं, कारण एकूण संख्या डिवाइड बाय किती संख्या आहे ती, मग आपल्याला चौथी काढायची, इथं दिले ना चौथी काढा म्हणून, म्हणून डिवाइड बाय 4 केलं, त्याचा आन्सर 65 आलं म्हणजे 65. अशा प्रकारे आता हे Average कसं फाइंड आउट करायचं हे तुम्हाला समजलं असेल. जर काही डाऊट असेल, काही इश्यू असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ड्रॉप करा, जेणेकरून मी तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करेल. आणि अशाच ट्रिक्स फॉलो करण्यासाठी, सॉरी, अशाच एक्झाम्पल जाणून घेण्यासाठी आणि पोलीस भरती पूर्णपणे उत्तीर्ण होण्यासाठी व्यवस्थितपणे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.